नमस्कार. गुढीपाडव्याला करावयाचा तोडगा सांगणार आहे आज. चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी या तोडग्याचा प्रयोग करावायचा असतो. हा तोडगा धनधान्य समृद्धी आणि सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी करू शकता. मनोभावे आणि विश्वास ठेवून हा तोडगा केल्यास नक्कीच प्रभावी ठरतो. यापूर्वी हा तोडगा केला असेल तर तो पवित्र पाण्यामध्ये विसर्जन करून नव्याने हा तोडगा करावा. एका पिवळ्या कापडाच्या पिशवीत खालील साहित्य सांगणार आहे, ते एकत्र बांधावे. तर त्या साहित्यामध्ये आहे तांब्याची पादुका, हळकुंड, हिरडा, खडे मीठ, नागकेशर, 1.25 रुपया, तांब्याचा रुपया आणि मूठभर गहू. हे सर्व साहित्य पिवळ्या कापडाच्या पिशवीत टाकावे आणि त्या सर्व साहित्यांची पंचोपचार पूजा करावी आणि उजव्या हातात पिशवी धरून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळ जप करावा आणि 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणावे. त्यानंतर गुग्गुळाचा धूप देऊन स्वयंपाकघरात किंवा देवघरात ईशान्य कोपऱ्यात ही पिशवी बांधावी आणि घर जर लहान असेल तर घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ही पिशवी बांधावी व मनोभावे सेवा करावी. यश नक्कीच मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.